नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर मासिक धर्म आणि देवपूजा हा विषय घेऊन आलेली आहे. पहिला भाग करताना मी हेच ठरवलं होतं, समजा तुम्ही त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तर त्या व्हिडिओचा दुसरा भाग मी नक्कीच घेऊन येईल. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तुमच्यापैकी अजूनसुद्धा बऱ्याचशा जणी पहिला भाग पाहत आहे आणि त्यासाठीच दुसरा भागसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मग त्या व्हिडिओचा तुम्हाला भरपूर फायदाही झाला. तुम्ही तुमच्या ज्या काही भावना होत्या तर त्यासुद्धा कमेंट्समध्ये मांडल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. शिवाय बऱ्याचशा जणींना मासिक धर्मात काही ना काही दुखणं म्हणजे अडचणी वगैरे होत असतात, तर त्यासंबंधीसुद्धा काही उपाय मी सुचवलेले आहेत. आता व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये मला हे सांगायचं आहे, तुम्हाला जेव्हा मासिक धर्म सुरू झाला तर त्यावेळेस तुमचं वय काय होतं, जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा मासिक पाळी आली तेव्हा. कारण आज आपण बघतो की मुलींना मासिक धर्म अतिशय लवकर येत आहे, कमी वयामध्ये, जवळपास चौथी पाचवीच्या मुलींनासुद्धा मासिक धर्म येतो. तर तुम्हीसुद्धा तुमचं वय तेव्हा काय होतं ते सांगायचं आहे, कारण लवकरच मी याविषयी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. कारण मासिक धर्म हा जो विषय आहे तो अतिशय संवेदनशील विषय आहे आणि बऱ्याच वेळा त्याविषयी बोलणं टाळलं जातं. घरामध्ये आईसुद्धा आपल्या मुलीला, म्हणजे आजच्या काळातल्या आईसुद्धा बऱ्याच वेळा मुलींना या गोष्टी सांगत नाही आणि मग काय होतं, असे विषय दबून चेपून राहिल्यामुळे यातून अंधश्रद्धा जरा जास्त पसरतात. म्हणजे ज्या गोष्टी माहिती व्हायला पाहिजे त्याच होत नाही आणि मग चुकीच्या माहिती इतरत्र पसरवल्यामुळे या गोष्टीच्या अंधश्रद्धा खूप जास्त वाढलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. चला व्हिडिओला सुरुवात करते. आता हा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला काही करून दाखवणार नाहीये किंवा काही वेगळं असं व्हिडिओच्या स्वरूपात दाखवणार नाहीये, त्यामुळे ही माहिती तुम्हाला फक्त एका पॉडकास्टच्या रूपात ऐकायची आहे. बघा, हिंदू धर्मात मासिक पाळी दरम्यान महिलांसाठी अनेक नियम बनवले आहेत. या नियमांनुसार स्त्रीला मासिक पाळीत पूजा करण्यास, मंदिरात जाण्यास मनाई आहे. साठवणीत असलेल्या गोष्टींना हात लावण्यास मनाई करण्यात येते, ज्यामध्ये लोणचं, पापड या गोष्टींचा समावेश होतो. पण महिलांच्या मनात अनेकदा प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते किंवा ज्यामुळे स्त्रीला पूर्णत्व येतं ती शक्तीच अपवित्र का मानली जाते? दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने उपवास केला किंवा मग ती पूजेला बसली आहे, तिला माहिती नाही, कारण कधीकधी मासिक धर्म थोडाफार मागे पुढे होतो आणि अचानक तिला पूजा करताना मासिक धर्म आला तर तिने काय करावं, असे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील. तर जाणून घ्या तुम्ही काय काय करू शकता. पहिला मुद्दा आपण हा जाणून घेऊ, मासिक पाळीच्या दरम्यान पूजा करण्यास मनाई का केली जाते? जुन्या काळातील समजुती बनवल्या जात होत्या, पण त्या उगाचच नाही, त्यामागे काहीतरी वैज्ञानिक तथ्य नक्की होतं.
पण वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचाही प्रयत्न झाला नाही. त्यामुळे या श्रद्धेचे अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये रूपांतरण झाले. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण व्हायची नाही. याशिवाय मोठे विधी केले गेले, ज्यामध्ये बराच वेळ आणि शक्ती खर्च केली गेली. नामस्मरण अत्यंत पवित्रतेने केले. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील विविध हार्मोनल बदलांमुळे खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा पूजाविधी करणं शक्य नव्हतं. त्यामुळे कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली गेली. नियम का तयार झाले? तर बघा, पूजेमध्ये नेहमी पावित्र्य राखावं असं म्हटलं जातं. आजसुद्धा आपण हा शब्द नक्की ऐकतो किंवा आपण सुद्धा पूजा करताना आसपासचा परिसर स्वच्छ करतो किंवा घरामध्ये कुणाला मासिक धर्म असेल पण मग बाकीच्यांना पूजा वगैरे करायची असेल तर गोमूत्र शिंपडणं, गुलाबजल शिंपडणं किंवा गंगाजल शिंपडणं, ती पूजेची जागा एकदम साफसुथरी करून घेणं या काळज्या आपण घेतो. पण जुन्या काळामध्ये पिरियड्सच्या दिवसात स्वच्छता राखण्याची फारशी साधनं नव्हती. आज आज आपण मासिक धर्म असल्यावर पॅड्स वापरतो, टॅम्पून्स वापरतो किंवा आता पॅड्सची जागासुद्धा मेन्स्ट्रुअल कप घेऊ लागलाय. पूर्वीच्या काळी ही साधनच नव्हती. एखादा जुना स्वच्छ कपडा घडी करून ठेवला जायचा आणि तोच कपडा रक्त शोषून घेण्याचं काम करायचा. आता पर्यायाने असे दोन चार कपडे करून ठेवले जायचे आणि तेच आपण मासिक धर्म असताना वापरले. एक भिजला की तो धुवायचा आणि दुसरा वापरायचा. त्यामुळे अर्थातच हाताने धुणं ते आलंच. आता पॅड्स असल्यामुळे काय होतं की आपण त्याचा उपयोग झाला की लगेच तो कचरा कुंडीमध्ये टाकून देतो. भरपूर अशी साधनं आजकाल आलेली आहे की ज्यामध्ये आपल्याला म्हणजे पिरियड्समध्ये काहीच त्रास होत नाही. पूर्वीच्या काळी म्हणजे म्हणजे आत्तासुद्धा आपल्याला पिरियड्समध्ये काही त्रास होत असेल, काही दुखत खुपत असेल तर औषधं किंवा पर्यायसुद्धा निघालेले आहेत. पण पूर्वीच्या काळच्या महिलांना ते दुखणं खुपणंही सहन करावं लागायचं आणि हे कपडे वगैरे पण धुवावे लागायचे. त्याच्यामुळे कदाचित तुम्ही मासिक धर्मामध्ये एका बाजूला बसा किंवा आराम करा म्हणूनच हे नियम घातले होते. पण त्याचा सगळा अंधश्रद्धेशी संबंध जोडला गेला. अगदी दोन दिवसापूर्वीच एका ताईची आपल्या पहिल्या भागाच्या व्हिडिओला कमेंट आली होती की ताई, माझी आई मला जेव्हा मासिक धर्म असतो त्यावेळेस खूप घालून पाडून बोलते किंवा माझा छळ करते, मला सगळं नको नको होतं. तर ऐकून खूप वाईट वाटलं की आई असूनसुद्धा आपल्या मुलीला ती असं कसं बोलू शकते. उलट आज आपण आधुनिकतेकडे वाटचाल करतो आहोत, त्यामुळे आजच्या ज्या आई असतात त्या आपल्या मुलीला नक्कीच हे ज्ञान देण्याचं काम करतात की बघ, आमच्या वेळेस हे नव्हतं किंवा आमच्या वेळेस या गोष्टी उपलब्ध नव्हत्या किंवा मासिक धर्म काय असतो, मासिक धर्मात कोणती काळजी घ्यायची याबद्दल अगदी उघडपणे बोललंसुद्धा जायचं नाही. पण हे आत्ताच्या काळात ऐकून खूप वाईट वाटलं आणि चुकीचंसुद्धा वाटलं. आणि आता आपण यावर काय बोलणार? मी फक्त त्या ताईंना कमेंट केली की हे खूप चुकीचं आहे आणि मला हे ऐकून वाईट वाटलं. कदाचित त्या ताईंनी त्यांच्या आईला समजावून सांगावं की असं करणं चुकीचं आहे. तुमची मतं याबद्दल काय आहे ते मला कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत मी तुम्हाला पुढच्या मुद्द्याची माहिती देते. समजा उपवास करताना मासिक पाळी आली तर काय करायचं? जरी तुम्ही उपवास केला आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास पूर्ण करावे. पिरियड्सच्या काळात सुद्धा तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे, शारीरिक शुद्धता नंतर येते. उपवासाच्या वेळी तुम्ही एखादा विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी आली असेल तर तुम्ही ते दूर बसून जे काही धार्मिक कार्य असेल किंवा पूजा अर्चा असेल तर ती दुसऱ्या व्यक्तीकडून पूर्ण करून घेऊ शकता. समजा तुम्हाला मासिक पाळीच्या दरम्यान खूप वेदना होत असतील तर तुम्ही हे उपाय करा. मासिक पाळी दरम्यान वेदना कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुमचं जे काही ओटीपोट असतं ते तुम्ही गरम पाण्याच्या पिशवीने शेकावं, जेणेकरून स्नायूंचं आकुंचन कमी होईल. त्याचबरोबर हळद तुम्ही दुधासह किंवा हळदीच्या दुधामध्ये तुम्ही गूळ, ओवा आणि सुंठ मिसळून पिऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला खूप विश्रांती वाटेल. जे हळदीचं दूध आपण आपल्याला सर्दी पडसं झाल्यावर पित असतो ते तुम्ही मासिक धर्माच्या दरम्यानसुद्धा पित जा. आणि पूर्वीच्या काळी तुमच्या मनामध्ये ज्या कोणी समजुती टाकल्या असतील की मासिक धर्माच्या दरम्यान दूध वगैरे पिऊ नये, तर हे सरळ चुकीचं आहे. उलट या कालावधीमध्ये आपण आपल्या शरीराची झीज होत असते, एक प्रकारे ते रक्त बाहेर पडत असतं, तर आपली कुठेतरी ऊर्जासुद्धा कमी होत असते. त्यामुळे जितका चांगला आहार आपल्याला या कालावधीमध्ये घेता येईल तो तुम्ही नक्की घ्या. आणि दिवसभर शक्य असल्यास कोमट पाणी प्या. ज्यांना कुणाला मासिक धर्म वेळेवर येत नाही तर त्यांनी काय करायचं, एकदा की तुमचा मासिक धर्म संपला की त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून लगेचच सकाळी दररोज उपाशीपोटी तुम्हाला जिरे उकळून त्याचं पाणी प्यायचं आहे. हवं तर तुम्ही जिरे रात्रीच पाण्यामध्ये भिजत ठेवा, दुसऱ्या दिवशी ते पाण्यामध्ये उकळवा. समजा तुम्ही दोन ग्लास पाणी घेतलं आणि त्यामध्ये ते जिरे उकळवले तर त्या दोन ग्लास पाण्याचं तुम्ही एकच ग्लास पाणी करा, म्हणजे एवढं ते पाणी उकळवा जेणेकरून जिऱ्यांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल आणि ते पाणी तुम्ही दररोज उपाशीपोटी उपाशीपोटी पिलात तर तुम्हाला काही बद्धकोष्ठतेचा वगैरे त्रास असेल, तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर तेही साफ होईल. तुमच्या ओटीपोटावर किंवा तुमच्या संपूर्ण पोटावर चरबी असेल तर तीही कमी होईल आणि पर्यायाने जसजसं तुमचं पोट कमी होईल त्या पद्धतीने तुमच्या शरीरामध्ये पाहिजे तेवढी उष्णतासुद्धा तयार होईल आणि वेळेवर तुमचा मासिक धर्मसुद्धा येत जाईल, तो खूप जास्त उशिरा येणार नाही. किंवा तुम्ही याऐवजी ओव्याचं पाणी पिऊ शकता, आल्याचं पाणीसुद्धा पिऊ शकता. फक्त पाणी पिताना तुम्हाला ते कोमट प्यायचं आहे आणि हळूहळू करून प्यायचं आहे, एकदम घटघट ते पाणी प्यायचं नाही. नक्की तुम्हाला सुधारणा जाणवल्याशिवाय राहणार नाही. ज्या मुलींना किंवा महिलांना मासिक धर्म आल्यावर अजिबात भूक लागत नाही किंवा मग भूक लागते, जेवणाची इच्छा होत नाही, कधीकधी मळमळ होते किंवा उलटी आल्यासारखं होतं, तर त्यांनी या काळामध्ये आपल्या आहारात व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांचा जास्तीत जास्त समावेश करायचा. त्यामध्ये आंबट अशी फळं येतात, जसं की तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता, संत्री खाऊ शकता किंवा मग व्हिटॅमिन सी कोणकोणत्या पदार्थांमध्ये असतं हे जर तुम्ही इंटरनेटवर शोधलं तर तुम्हाला त्या सगळ्या पदार्थांची नावं येतील, त्या फळांची नावं येतील. तुम्हाला शक्य असतील तर तुम्ही ते फळं आणू शकता आणि त्यानुसार खाऊ शकता. कारण बरेचसे जण आजकाल आपल्या आहारामध्ये म्हणजे दिवसातून एकदा का होईना एखादं फळ खातात, तर मग ऋतुमानानुसार आपल्या शरीराला कोणत्या फळांची आवश्यकता आहे किंवा कोणत्या जीवनसत्वांची आवश्यकता आहे हे जर का तुम्हाला समजलं तर तुम्ही नक्कीच त्या फळांचा किंवा त्या पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये नक्की कराल. उगाच काही पण खाऊन चालत नाही, जे आपल्या शरीराला आवश्यक आहे तेच खावं. एवढी सगळी माहिती ऐकल्यानंतर तुमच्या मनामध्ये नक्कीच हा प्रश्न येत असेल की मग मासिक धर्मामध्ये देवपूजा करावी की नाही, केली तर योग्य राहील की अयोग्य. बघा, तुम्हाला रोजच्याप्रमाणे मासिक धर्म असल्यावर सुद्धा उत्साही वाटत असेल, तुमचा मूड चांगला राहत असेल, कोणत्याही प्रकारची काहीच वेदना दुखणं तुम्हाला होत नसेल तर तुम्ही नक्कीच देवपूजा करू शकता. आणि मला नाही वाटत की आजच्या काळात सुद्धा बऱ्याचशा जणी ते कपडे वगैरे वापरत असतील. आता बऱ्याचशा जणी तर पॅड्स वापरत असतील किंवा मग त्याहूनही पुढे सांगायचं झालं तर काही जणी मेन्स्ट्रुअल कपसुद्धा वापरत असतील, तर काहीच हरकत नाही. म्हणजे तुम्हाला मासिक धर्म आहे की नाही असं समजूनसुद्धा येत नसेल की मी एकदम आहे, ठणठणीत आहे, रोजच्याप्रमाणे अतिशय एनर्जेटिक आहे, तर तुम्ही नक्कीच देवपूजा करू शकता. आता यातली दुसरी बाजू समजून घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही एकत्रित कुटुंबात राहतात, त्यामध्ये वयस्कर मंडळी आहेत आणि त्यांनी पहिल्यापासून नियम बनवलेले आहेत की आपल्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने देवपूजा करायची नाही. प्रत्यक्ष त्यासुद्धा तरुण होत्या, म्हणजे जोपर्यंत त्यांना मासिक धर्म येत होता तेव्हा त्यांनीसुद्धा हेच नियम पाळले. तर मग तुम्ही त्या नियमांच्या आड येऊ नका. भलेही देवांना हात लावायचा नाही, देवपूजा करायची नाही, काहीच हरकत नाही. तुम्ही या दिवसांमध्ये नामस्मरण करा किंवा मग पूजा न करता मनातल्या मनात तुम्ही देवाचं तुम्हाला जे काही येतं म्हणता ते म्हणू शकता. किंवा तुम्हाला उपवास असेल तर मग तुम्ही तेव्हा फक्त उपवास करा, पूजा करू नका. कारण आता मध्येच तुम्ही जर असं केलं की तुम्ही ही माहिती ऐकली की चालतं, देवपूजा करणं चालतं, पण मग वडीलधाऱ्या मंडळींचा मान राखणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. भलेही त्यांनी ते त्यांच्या मनात जे काही समजुती करून घेतल्या आहेत किंवा जे काही ग्रह करून घेतलेले आहेत, म्हणजे श्रद्धेपोटी केले असतील, अंधश्रद्धेपोटी केले असतील, पण वडीलधाऱ्यांचा एक आपण मान राखावा. उगाचच वादावादी या गोष्टींमुळे आता व्हायला नको. म्हणजे त्यांना काय वाटेल की एवढ्या दिवस आपण नियम बनवले तर समोरच्यांनी किंवा आपल्या घरातील लहान व्यक्तींनीसुद्धा ते नियम पाळले आणि आता मध्येच तुम्ही असं करायला गेल्या तर कदाचित त्यांचा अपमान झाल्यासारखं ते होऊ शकतं. पण समजा तुम्हाला जर ही गॅरंटी असेल की तुम्ही हा मुद्दा तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या स्त्रियांना किंवा ज्यांना ते चालत नाही त्यांना समजावून सांगितलं की असं नाही असं आहे, कोणती गोष्ट तुम्ही चुकीची घेतलेली आहे, यामागचं खरं कारण काय आहे, आणि त्यांना जर ते पटणार असेल तर तिथून पुढे तुम्ही मासिक धर्मात सुद्धा देवपूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. कारण आता पंढरीच्या वारीला सुद्धा बऱ्याचशा स्त्रिया गेलेल्या असतील तर त्यातल्या स्त्रियांना सुद्धा मासिक धर्म असतो, तरी पण त्या वारीतून मागे येतात का? नाही, त्या जातच राहतात आणि प्रत्यक्ष देवाला सुद्धा त्यावेळेस ते चालतं. तर मग आपल्या घरामध्ये पाळायला काही हरकत नाही. पण ज्यांच्या घरात ऐकून घेण्यासारखी क्षमता नसेल किंवा आता अर्थात आहे जनरेशन गॅप असल्यामुळे बऱ्याच वेळा वृद्धांना तरुणांचं पटत नाही आणि तरुणांना आपल्या घरातील वृद्धांचं पटत नाही, तर त्यामुळे तिथे जास्त काही तुम्ही सांगायला जाऊ नका. आणि तुमच्यापैकी ज्या महिला वेगळ्या राहतात, म्हणजे सासरी असतील तर एकत्रित कुटुंबात राहत नाही, सेपरेट राहतात, तर मग त्यांना जर अडचण होत असेल की मी एकटीच स्त्री आहे, मला सगळं देवपूजेचं वगैरे करावं लागतं, तर मग त्यांनी हे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालतं. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न नेहमी येत असतो की मासिक पाळीच्या दरम्यान झाडांना पाणी दिल्यानं काही होतं का? तर त्याविषयीच मी तुम्हाला माहिती देते. आशा बाळगते तुम्हा सर्वांना ती अतिशय चांगल्या पद्धतीने समजेल, कारण मासिक पाळी आणि त्यासोबत निगडीत ज्या काही रूढी परंपरा आहे त्याविषयी खूप भ्रामकता जाणवते. मासिक पाळीविषयीची धार्मिक ग्रंथ भगवद्गीतेतील संकल्पना अशी आहे की एकदा देवांचा राजा इंद्र याच्याकडून गुरुहत्येचे पाप घडले. त्या पापाचा वाटा उचलण्यासाठी स्त्री पुढे आली. त्याची खूण म्हणून तिला मासिक पाळी मिळाली. त्यामुळे या मासिक पाळीच्या काळात तिने कुठलाही शृंगार न करता वैधव्य पाळावं किंवा सूतक पाळावं असं म्हटलं जातं. त्याचा अर्थ स्त्रीला या काळात अस्पृश्य मानावं असा होत नाही. काही घरांमधून मांस, मद्यसेवन सगळं काही करून स्त्रीला मात्र मासिक पाळीच्या काळात अस्पृश्य समजून वेगळं बसवलं जातं, तर ते खूप चुकीचं आहे. माझ्या मते महिलांमध्ये जी मासिक पाळी येते तिचं वैज्ञानिक कारण आता सगळ्यांनाच माहिती असेल. स्त्रीला मूल होण्यास मदत होण्याकरता शरीरामध्ये काही विशिष्ट बदलांची एक शृंखला म्हणजे साखळी घडत असते. त्याच्याच परिणामी स्त्रीला मासिक पाळी येते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने जे नियम पाळावे त्याविषयी सर्वत्र भ्रम पसरलेत. म्हणून आजसुद्धा बऱ्याचशा महिलांना मासिक धर्म असल्यावर घरातल्याच इतर महिला हिनवतात, तिला कावळा शिवलाय किंवा मग असंच घालून पाडून काहीतरी बोलणं, या गोष्टी आजसुद्धा घडतात. याचं खरं तर वाईट वाटतं. चुकूनही तुमच्या घरातील महिलांना असं हिनवू नका, कारण तुम्हीसुद्धा कधीतरी याच फेजमधून गेलेले आहेत. मासिक पाळीच्या काळामध्ये स्त्रीने डोक्यावरून पाणी घेऊ नये, शारीरिक श्रमाची कामं टाळावी, पूजा अर्चना टाळाव्यात, शृंगार करणंसुद्धा वर्ज्य मानलं गेलं आहे, पण याला जरा वेगळ्याच अर्थाने सगळीकडे घेतलेलं आहे.
खरं तर स्त्रीला पूर्वीच्या काळामध्ये या मासिक धर्माच्या कालावधीत वेगळं किंवा शांत ठिकाणी ठेवण्यात यायचं किंवा चार दिवस बाजूला बसण्याचा सल्ला दिला जायचा. पण यामागे वैज्ञानिक कारण काय होतं, जर या काळामध्ये महिलेने केस धुतले तर अपानवायू जो असतो तर शरीरातला जो अपानवायू मासिक स्रावामुळे अधोगत होतो आणि त्याची विकृती होऊन मासिक पाळीच्या अनेक समस्या सुरू होतात. म्हणून मासिक धर्म सुरू असताना केस न धुण्याचा सल्ला दिला जातो. चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी आपण केस धुवू शकतो. आणि बऱ्याचशा महिला हे पण विचारतात की समजा आमच्याकडे देवपूजा नाही चालत चार दिवसांमध्ये, आता चौथ्या दिवशी केस धुतले तर मग पूजा केली तर चा चालते का, कारण तेव्हासुद्धा रक्तस्राव होत असतो. नक्कीच तुम्ही चौथ्या दिवशी पूजा करू शकतात, कारण केस धुण्याचं तेच कारण आहे की मासिक धर्म आपला तीन दिवसांपेक्षा कमी झालेला असतो आणि अर्थात केस धुतले म्हणजे आपण पूजा करण्यासाठी योग्य झालेला असतो. या कारणांमुळेच ते केस धुतले जातात. त्यामुळे तुम्ही चौथ्या दिवशीसुद्धा पूजा करू शकतात. आणि तसंही मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही या गोष्टी तुमच्या घरातल्यांना व्यवस्थित समजावून सांगितल्या की पूर्वीच्या काळी या काळात म्हणजे पूजा वगैरे न करण्याचा सल्ला का दिला जायचा, कारण तशी साधनं नव्हती. आत्ता आहे, आपण योग्य अशी काळजी किंवा पावित्र्य राखू शकतो आणि पूजा करू शकतो आणि तुमच्या घरातल्यांना ते मान्य होणार असेल तर मग तुम्हाला ते चार दिवस पाळण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आधुनिक शास्त्रानुसार देखील मासिक पाळीच्या दरम्यान शरीरातील इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन या हार्मोन्सच्या मात्रेत बदल घडून आल्यामुळे शरीरातल्या उष्णतेच्या प्रमाणात बदल घडून येतात. त्यामुळे या काळात शिरस्नान करण्याने उष्णतेशी संबंधित आजार होऊ शकतात. मासिक पाळीच्या काळात शरीरातून रक्तस्राव होत असल्याने त्याचबरोबर वेदनेमुळे शारीरिक श्रम न करता विश्राम करणं कधीही चांगलं. शृंगाराच्या बाबतीत सांगायचं झालं तर शृंगार हा पुरुषाला स्त्रीप्रती आकर्षित करण्यास मदत करतो आणि मासिक स्राव सुरू असताना मैथुन कर्म निषिद्ध मानलं जातं. त्यामुळे स्राव, वेदना या सगळ्या गोष्टींमुळे ते तर शक्यही नसतं. या सगळ्या कारणांमुळे स्त्रीने या काळामध्ये शृंगार न केलेलाच बरा. साधासुधा मेकअप किंवा रोजच्याप्रमाणे थोडंफार आपण तयार होऊ शकतो, पण जास्ती आपण शृंगार कधी करतो हे सगळ्यांना माहिती आहे. राहिला प्रश्न पूजेचा, तर स्राव, वेदना यामुळे पूजेत लक्ष लागत नाही, त्यामुळे तीसुद्धा न केलेलीच बरी. आणि ज्यांचं लक्ष लागतं तर मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्की करू शकता. तसं परमेश्वराला केवळ भावना लागतात. काळ बदलला तसं विभक्त कुटुंब पद्धती आली आणि स्त्रियांनी परमेश्वराला उच्च ठिकाणी ठेवून पाळी आली की शिरस्नान करून पूजेव्यतिरिक्त इतर कामं करण्यास सुरुवात केली. काळ आता अजून पुढे सरकला की कुणाला पाळीशी निगडीत नियम पाळावेसेच वाटत नाही. काय हरकत आहे पाळीच्या काळात मंदिरात जायला, ती एक नैसर्गिक क्रिया आहे असं वाटतं. पण परमेश्वर मनात असला तर शारीरिक श्रम करून मंदिरात जाण्याची, पूजा करण्याची काहीच गरज नाही. त्याला कळते अडचण. आणि परमेश्वराचं अस्तित्वच मान्य नसेल तर पूजा करून मंदिरात जाऊन काहीच अर्थ नाही आहे. या काळामध्ये स्त्रीनं धावणं, नृत्य करणं म्हणजे नाचणं, कठीण योगासनं करणं हे सगळं टाळायचं आहे. कारण या काळामध्ये शरीरामधला जठराग्नी मंद होत असल्या कारणामुळे हलका सुपाच्य आहार घ्यावा, म्हणजेच पचणारा आहार घ्यावा. या काळामध्ये स्त्रियांना कराव्या लागणाऱ्या परिश्रमांमुळे गर्भाशयाचे आजार वाढत आहेत. सामान्य प्रसूती तर आजकाल राहिलीच नाही, ऑपरेशन करून मगच ते बाळ जन्माला येतंय, म्हणजेच काय सी सेक्शन ज्याला आपण सीझर म्हणतो त्याचं प्रमाण खूप जास्त वाढलंय. आता भलेही आपल्याला नियम वगैरे पाळण्याची गरज नाही असं जरी आपण ऐकत असलो किंवा आपण स्वतः जरी नियम पाळत नसलो तरी पण प्रत्येक महिलेने मासिक धर्माच्या काळात स्वतःची स्वच्छता राखणं किंवा काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आणि यासोबतच तिच्या घरच्यांनीसुद्धा तिच्यासोबत असणं, तिची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा असं ऐकायला मिळतं की माझ्या घरातले मला मासिक धर्म असल्यावर टोमणे मारतात किंवा छळतात, त्रास देतात, तर हे अतिशय चुकीचं आहे आणि पुढे जाऊन याचे परिणाम तर अजून वाईट होऊ शकतात. त्यामुळे एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरच्यांचं समुपदेशन करणं किंवा त्यांना समजावून सांगणं खूप आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाता जाता ही सांगायची होती, जर पूजा अर्चा करायला काही अडचण नाही आहे तर मग झाडांना पाणी घालायलासुद्धा काहीच अडचण नाही आहे. तुम्ही तुमच्या झाडांनासुद्धा पाणी घालू शकतात. आणि अगदीच तुम्हाला मासिक धर्म आहे आणि तुमच्या घरामध्ये चालत नाही पण इतर व्यक्ती जर घालू शकतात तर त्यांनी पाणी घालावं. अगदीच कुणी नसेल, तुम्हालाच ती कामं करावी लागणार असतील तर तुम्ही झाडांनासुद्धा पाणी घालू शकतात, त्या झाडांनासुद्धा काहीच होणार नाही. आता मासिक धर्म हा काही आजार वगैरे नाही आहे, त्यामुळे झाडांना पाणी घालणं किंवा या पदार्थांना हात लावू नको, त्याला हात लावू नको, या गो या गोष्टींमुळे त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. प्रत्यक्ष ज्या देवी देवी होत्या तर त्यांनासुद्धा मासिक धर्म असेलच ना, हा विचार आपण करायला पाहिजे. आणि कोणत्याही गोष्टीला अपवित्र मानण्याचं काहीच कारण नाही आहे. मासिक धर्म आहे म्हणूनच स्त्री एखाद्या बाळाला जन्म घालू शकते किंवा तिच्या पोटी जी बाळं जन्माला येतात तर त्याला सगळ्यात पहिल्यांदा कारणीभूत आहे तिचा मासिक धर्म. आणि मासिक धर्म नसेल किंवा एखादीला वेळेवर येत नसेल किंवा एखादीला मासिक धर्माशी संबंधित काही आजार असतील, काही अडचणी असतील तर तिचं दुःख काय असतं हे त्या महिलेला नक्की माहिती असेल. त्यामुळे या गोष्टीला अजिबात हिनवू नका, या गोष्टीला सकारात्मकतेने घ्या आणि संवेदनशील विषय आहे पण या गोष्टीवर तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने चर्चा कराल तर तेवढ्या अंधश्रद्धा कमी होतील आणि तुम्ही श्रद्धेच्या जोरावर चांगल्या पद्धतीने वाटचाल करू शकाल. व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.